या रूमची तुम्हाला छोटीशी टूर द्यावी. जेव्हा तुम्ही जगन्नाथाचं दर्शन करता तेव्हा इथे येऊन साक्षी द्यावी लागते. चंद्रभागा बीच नंतर दोनच किलोमीटरवर असलेल्या काल रात्री शॉपिंग करून आम्ही जेव्हा रूमवर आलो ना तेव्हा मला इतकं जास्त झालं होतं. हॅलो, नमस्कार आणि welcome back to my channel. आज आहे जगन्नाथपुरीमधला आमचा दुसरा दिवस आणि आत्ता वाजलेत सकाळचे पाच. आम्ही पावणे चारला उठलो होतो सगळे, तयारी वगैरे केली कारण की आज आम्हाला कोणार्कला जायचं आहे सूर्यमंदिराचं दर्शन करायला. त्याच्या आधी आम्ही इथे पुरीमध्येच आहे तर जगन्नाथाचं अजून एकदा दर्शन करून घेऊ, कारण की मला वाटतं की सकाळी त्यांनी सांगितलं की लवकर होतं दर्शन म्हणून. सो पहिले तिथे जाऊ आणि त्याच्यानंतर मग कोणार्कसाठी निघू.
जगन्नाथपुरीमध्ये आम्ही फक्त एक दिवसच स्टे करणार होतो आणि तिथून कोणार्क बघून मग आम्ही भुवनेश्वरला जाणार होतो, कारण की दुसऱ्या दिवशी आमची फ्लाईट होती. म्हणून आम्ही इथली जी रूम होती ना ती चेकआउट केली, सगळं सामान वगैरे घेतलं आणि पहिले मंदिराच्या दर्शनासाठी आम्ही निघालो. जाता जाता वाटेमध्ये आम्हाला बीच लागला आणि हे बघून मला खूप जास्त वाईट वाटत होतं, कारण की इथे येऊन साधं बीच पण बघणं नाही झालं आमच्याकडून, कारण की आमच्याकडे वेळच नव्हता.
जसं की तुम्ही बघू शकता आम्ही पुन्हा एकदा दर्शनासाठी आलो आणि सकाळचं वातावरण इतकं सुंदर आहे मंदिराच्या बाहेर. आता आम्ही परत मोबाईल वगैरे सबमिट करतोय आणि त्याच्यानंतर आत जाणार आहे दर्शनासाठी.
A few moments later.
अशा प्रकारे आमचं दर्शन करून झालं आहे, ते पण जवळपास पंधरा ते वीस मिनिटात. सकाळी जास्त गर्दी नव्हती, होती तशी पण जास्त गर्दी नव्हती. आणि आम्ही आता निघतोय कोणार्कला जायला. ॲक्च्युली आमचा असा प्लॅन होता की कोणार्कला सूर्योदय बघायचा, पण सूर्योदय इथेच झाला पुरीमध्ये, त्यामुळे मग आता आम्ही तिकडे फक्त सूर्यमंदिर वगैरे बघायला जाणार आहे. तिथले अजून दोन तीन स्पॉट्स आहेत ते पण आम्ही बघणार आहे. सो आता निघतोय आणि आम्ही एक कार केली आहे, सो त्या कारमधूनच जाणार आहे. कारवाल्याला आता फोन वगैरे करू. माझा जो आवाज आहे तो पूर्णपणे इग्नोर करा, कारण की मला प्रचंड सर्दी झाली आहे, मला बोलता पण येत नाही आहे. इथे थंड पाण्याने आंघोळ वगैरे केली, एकदम बकवास रूम होती आमची, तिथे गरम पाणी पण नव्हतं, मग त्याच्यामुळे मला मी पूर्ण आजारी पडली आहे. सो
म्हणता म्हणता आमची पुरीमधून जाण्याची वेळ झाली होती. मंदिराला एकदा मन भरून शेवटचं बघून घेतलं. जाता जाता सगळा परिसर आजूबाजूचा बघितला आणि वाटेत एका ठिकाणी नाश्ता करायला थांबलो. इथला जो नाश्ता होता ना तो उपमा आणि पुरी भाजी असा होता. उपम्यासोबत त्यांनी आम्हाला ती पुरी भाजीची जी भाजी असते ना ती दिली होती आणि खूप सुंदर होती.
थोडा देना भैया, बस.
आम्ही इकडे यायच्या आधी दोन चार गोष्टींची माहिती करून घेतली होती. त्यावेळी आम्हाला असं समजलं होतं की जगन्नाथाचं दर्शन झालं की तिथून पुढे जवळच असलेल्या साक्षी गोपालला किंवा सखी गोपालला तुम्ही नक्की भेट द्या. याचं कारण मी पुढे सांगेल. मंदिराच्या आत गेल्यावर डाव्या बाजूला आपल्या नावाची नोंदणी करून तुम्ही स्वइच्छेने दक्षिणा देऊ शकता किंवा तिथे अन्नदानाची पावती करू शकता. हे कंपल्सरी नाही आहे, तुम्ही डायरेक्ट जाऊन दर्शनही घेऊ शकता. त्या ठिकाणी अजिबातच गर्दी नव्हती, त्यामुळे आमचं पटकन दर्शन झालं. मंदिराला प्रदक्षिणा घालून आम्ही बाहेर आलो.
आता आम्ही सगळे आलोय साक्षी गोपालचं दर्शन करायला.
जे की जगन्नाथापासून जवळपास वीस किलोमीटर आहे. आणि असं म्हणतात की जेव्हा तुम्ही जगन्नाथाचं दर्शन करता तेव्हा इथे येऊन साक्षी द्यावी लागते आणि सांगावं लागतं की आमचं दर्शन पूर्ण झालं म्हणून. सो इथे एक असं नोंद केल्यासारखं असं राहतं. सो आम्ही ते केलं.
मंदिराच्या बाहेर खूप सारे स्टॉल होते, तिथे सुंदर असे मॅग्नेट्स होते, फ्रीज मॅग्नेट, ते आम्ही बघितले. त्यातले मला काही आवडले पण त्यातले काही मॅग्नेट्स आम्ही घेतले सुद्धा घरी वापरण्यासाठी आणि थोडे रिलेटिव्सना देण्यासाठी पण घेतले. तिथे आम्ही बराच वेळ वाया घालवला, त्यामुळे पुढे जाण्यासाठी आम्हाला थोडासा उशीर झाला, पण फायनली आम्ही एका ठिकाणी पोहोचलो.
जगन्नाथपुरीपासून कोणार्कला जाताना मध्ये चंद्रभागा बीच लागतो. आम्ही तिथे आलोय चंद्रभागा बीचला आणि इथून कोणार्कचं मंदिर दोन किलोमीटर आहे. आणि मला असं वाटतं की तुम्हाला समुद्राच्या लाटांचा आवाज येत असेल. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते. मी आतापर्यंत सगळ्यात जास्त वेळा अरबी समुद्र बघितला आहे आणि ही माझी पहिली वेळ आहे जेव्हा मी बंगालचा उपसागर बघतीये. आणि मला असं वाटतं की अरबी समुद्रापेक्षा इथल्या लाटा खवळलेल्या आहेत आणि जास्त मोठ्या उंच पण आहेत. तुम्ही कोणी बघितलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. बाबांनी इथे काहीतरी रेतीमध्ये लिहिलं, आपण बघूया काय काय त्यांचे मजा मस्ती चालू आहे ते. अरे पुसेल आता येऊन परत लाट. आईंचं पण नाव थोडं पुसलं गेलंय, ते पण लिहा ना. बाबांनी त्यांचं आणि आईंचं नाव रेतीमध्ये लिहिलं होतं. इतका रोमॅन्टिक तर माझा नवरा पण नाही आहे. यंग कपल म्हणून आम्हाला दोघांनाही करायला पाहिजे, पण माझा नवरा निवांत रेतीमध्ये बसला होता समुद्राकडे बघत. माझं इथे बाबांना हे सांगणं चालू होतं की रेतीमध्ये तुम्ही नावं लिहिली आहेत खरी, पण लाट येऊन पुसून जाईल म्हणून. आणि याच्या आधी ही नावं पुसली गेली होती. फायनली मग एक मोठी लाट आली आणि ही नावं पुसून गेली. याच्यानंतर मी आणि जयभाऊजींनी रीलमध्ये दाखवतात तसं पण ट्राय केलं. श्रीराम लिहिलं रेतीमध्ये, पण ते थोड्या वेळानंतर पुसून गेलं. हा भाग खूप लोकांच्या विश्वासाचा आणि श्रद्धेचा आहे, म्हणून ती जी क्लिप होती ना रेकॉर्ड केलेली, ती मी या व्हिडिओमध्ये टाकली नाही. चंद्रभागा बीच नंतर आम्ही आलोय कोणार्क टेम्पलला आणि इथे आत जाण्यासाठी तुम्हाला तिकीट काढावं लागतं. एकतर तुम्ही इकडे लाईनमध्ये थांबून तिकीट काढू शकता किंवा तुम्ही आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या ऑफिशियल साईटवर जाऊन तिकीट काढू शकता. पस्तीस रुपये पर पर्सन असं तिकीट आहे आणि ते तुम्ही काढलं की I think एक I D proof द्यावं लागतं, त्याच्यानंतर मग तुम्ही आत एंट्री करू शकता. सो मला असं वाटतं की येण्याआधीच तुम्ही तिकीट काढून इथे या, कारण की इथे आल्यावर गडबड नको व्हायला. आता मी तुम्हाला एक टेम्पलचा जो आहे ना तो व्ह्यू दाखवते.
कोणार्कच्या सूर्यमंदिराला जरी आपण मंदिर म्हणत असू ना तरी पण हे एक रथ आहे. सूर्याच्या रथाच्या रूपात याला बनवलं गेलं आहे, ज्याच्यामध्ये टोटल चोवीस चाकं आहेत आणि सात घोडे या रथाला ओढत आहेत. तुम्हाला जर सगळ्यांना माहिती असेल तर दहा रुपयाची जी नवीन नोट आहे ना त्याच्यावर सूर्यमंदिराचं एक चाक आहे आणि आम्हाला ते कम्पेअर करून बघायचं होतं. पण तिथे गेल्यावर जेव्हा आम्ही फिरायला सुरुवातच करणार तर इतका मोठा पाऊस चालू झाला आणि तिथे खूप मोठं वडाचं असं झाड आहे जिथे आम्ही जवळपास पाचशे ते सहाशे लोक एका ठिकाणी थांबलो होतो. आणि तुम्ही हे बघू शकता इतका मोठा पाऊस चालू झाला की आम्हाला फिरणं तर सोडा, तिथूनच बाहेर पडावं लागलं. मग तसंच आम्ही माझी ओढणी वगैरे हे डोक्यावर घेऊन वगैरे तिथून बाहेर पडलो. बाहेर पडल्यावर स्वतःला हायड्रेट ठेवण्यासाठी, कारण की दमट वातावरण असल्यामुळे ना खूप जास्त गरम होतं तिकडे, हायड्रेट ठेवण्यासाठी म्हणून नारळ पाणी, सरबत हे सगळं आम्ही तिथे पित होतो. मला खूप जास्त सर्दी झाली होती तरी पण मी नारळ पाणी पिलं, कारण की इतकी गरमीच होती तिकडे. तिथेच आजूबाजूला खूप जास्त शॉपिंगचे स्टॉल्स होते, मग थोडी शॉपिंग केली, घरासाठी थोडी शो पीसेस वगैरे बघितले. मी तिथून काय काय शॉपिंग केली हे व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणारच आहे.
Two hours later.
Finally आम्ही भुवनेश्वरला पोहोचलो. कोणार्क ते भुवनेश्वर जवळपास बासष्ट ते त्रेसष्ट किलोमीटर अंतर आहे आणि इथे येऊपर्यंत मी जरा पण शूटिंग नाही केली, मी पूर्ण वेळ झोपले होते, कारण की मला इतकं जास्त त्रास होतोय सर्दीचा. माझा आवाज बदलला आहे, नाक पूर्ण पॅक आहे आणि माझा चेहरा तर पूर्णपणे इग्नोर करा. सो इथे आल्यावर आम्ही पहिले फ्रेश वगैरे झालो आणि त्याच्यानंतर जेवायला गेलो, कारण की सगळ्यांना खूप जास्त भूक लागली होती. सकाळपासून आम्ही फक्त चहा नाश्त्यावर होतो, त्यानंतर काहीच खाल्लं नव्हतं. इथे आल्यावर विचार केला की तुम्हाला माझ्या रूमची एक टूर द्यावी, कारण की तुम्हाला माहितीच आहे की जगन्नाथपुरीमध्ये आमचं हॉटेल किती बकवास होतं, त्याचा तर मी शूट पण नाही केला. मग म्हटलं की या रूमची तुम्हाला छोटीशी टूर द्यावी. सो चला तर मग बघूया. हे एंट्रन्स आहे आणि हे कार्ड आहे, हे टॅप केल्यावर ही रूम ओपन होईल. सो आत गेल्या गेल्या सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे कार्ड इन्सर्ट करूया, ज्याच्यामुळे सगळे लाईट्स लागतील. आणि इथे सगळ्यात पहिल्यांदा जे आहे ते म्हणजे कबर्ड आहे. त्यानंतर इकडे आत गेल्यावर इथे केटल आहे, हा माझा कंगवा आहे, हा पार्थचा आहे. परत इथे कप ठेवलेत आणि थोडं काहीतरी चहा आणि कॉफीचं सामान आहे इथे, आणि इथे कॅन्डीज आहेत. त्याच्यानंतर इकडे या साईडला वॉशरूम आहे आणि वॉशरूम मस्त आहे एकदम. त्याच्यानंतर इकडे आहे हा मोठावाला मिरर आणि इथे आहे मी. सो मला वाटतं की तुम्ही माझी जी आजची फॅशन आहे ती बघितलीच असेल. त्याच्यानंतर इकडे आम्ही आमचं सामान ठेवलं आहे आणि इकडे तर बघाल तर माझी पर्स आहे, इथे थोडं सामान आहे, मी काहीतरी विकत घेतलं, आता ते तुम्हाला दाखवेलच अनबॉक्सिंग करून. आणि त्याच्यानंतर इथे माझं थोडं मेकअपचं सामान आहे. इकडे असा मस्तवाला बेड आहे आणि इकडे जर तुम्ही आले तर इथे टी व्ही आहे
इथे यांनी बॉटल्स वगैरे ठेवलेत. इथे दोन ग्लास आहेत. इथे मी चार्जिंगला लावलं होतं माझं मोबाईल. इथे मेन्यू कार्ड आहे. इथे तुम्ही बसून ऑफिसचं काम वगैरे करू शकता या चेअरवर. आणि इकडे अशी मस्तपैकी बसून तुम्ही विंडोच्या बाहेर वगैरे बघून ना इथे कॉफी वगैरे पिऊ शकता. असं दोघांसाठी हे चेअर्स आहेत. इथे मी माझी ओढणी ठेवली आहे. आणि इकडे बघाल तर बाहेरचं आहे. बाहेरचं काही इतकं खास नाही आहे व्ह्यू, ओके ओके आहे. इथलं वातावरण पण छान आहे एकदम, ढग वगैरे मस्त दिसत आहेत. आणि अशी आहे ही छोटीशी रूम. रूम कशी वाटली मला नक्की सांगा. आणि जर तुम्ही ट्रिपचं प्लॅनिंग वगैरे करत असाल आणि या हॉटेलचं लोकेशन, नाव आणि प्राइसिंग वगैरे हवी असेल ना तर नक्की कमेंट करा, मी तुमच्यासोबत ते शेअर करेल. आणि आता मी पटकन रेस्ट करणार आहे थोड्या वेळासाठी आणि त्यानंतर आम्ही परत बाहेर जाणार आहे लोकल शॉपिंग करण्यासाठी. स्ट्रीट शॉपिंग करायची आहे मला. इथे काही लोकल मार्केट वगैरे आहेत जे आम्हाला सांगितलं काही लोकांनी, सो तिथे आम्हाला जायचं आहे आणि तिथे पण थोडी मी शॉपिंग करणार आहे. सो मी व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासोबत सगळं जे काही घेतलेलं म्हणजे विकत घेतलेलं सामान असेल ना त्याची अनबॉक्सिंग मी तुमच्यासोबत करेल आणि तुम्हाला दाखवेल की काय काय सामान घेतलंय. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
म्हणावी तशी रेस्ट माझी झाली नाही, कारण की मी व्लॉग एडिट करत होते. त्याच्यानंतर आम्ही तयार होऊन मार्केटमध्ये गेलो आणि हे मार्केट आमच्या हॉटेलच्या समोरच होतं. तिथे खूप छान आणि स्वस्त वस्तू होत्या. तिथे मला एक कॉर्सेट आवडला, तो फक्त चारशे रुपयात होता आणि क्वालिटी इतकी मस्त होती ना त्याची. पण माझ्या नवऱ्याने मला काही घेऊ नाही दिलं, कारण की त्यांनी म्हटलं की तुझ्याकडे खूप जास्त कपडे आहेत आणि तुम्ही पण मला वाटतं या गोष्टीपासून ॲग्री कराल. तिथून पुढे एका चपलांच्या दुकानामध्ये गेलो, तिथे थोडी शॉपिंग केली, जेवण वगैरे केलं आणि मग रूमवर आलो.
काल रात्री शॉपिंग करून आम्ही जेव्हा रूमवर आलो ना तेव्हा मला इतकं जास्त झालं होतं, इतकी सर्दी वाढली होती माझी, मग मी झोपून गेले गोळी घेऊन. त्याच्यानंतर म्हटलं की तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळी मी तुमच्यासोबत हे सगळं शेअर करते जे काही माझं अनबॉक्सिंग आहे शॉपिंगचं ते. सो पहिले मी तुम्हाला दाखवते मी हे चप्पल्स घेतले. लिटरली या सगळ्या गोष्टी मला पुण्यामध्ये मिळू शकतात, तरी पण मी इथून घेतलं. हे चप्पल घेतलं आणि इतकं सॉफ्ट आहे याचं सोल आणि हे जवळपास मला फक्त काहीतरी चारशे ऐंशी रुपयात मिळालं. जर हे मी बाटामध्ये वगैरे पुण्यात घेतलं असतं ना तर याची प्राईस जवळपास दोन हजार ते तीन हजारमध्ये असती. म्हणजे मी बघितलं पण आहे अशा सॉफ्ट सोलचे चप्पल, ते महाग मिळाले असते मला, सो इथून घेतलं. नेक्स्ट मी घेतलं हे छोटंसं नेलपेंट वीस रुपयाला, ज्याचा कलर असा आहे. I hope की तुम्हाला दिसतोय हा कलर, म्हणजे माझ्या स्किन टाईपचा कलर आहे आणि मला तसे नेलपेंट खूप जास्त आवडतात ज्याचा जो कलर आहे ना तो स्किनसोबत मॅच होतो. म्हणजे असं वाटायला पाहिजे की काही नखं दिसतच नाहीत आपली, की लावलंच नाही आहे काही नखांवर असं. सो मला असेवाले नेलपेंट खूप जास्त आवडतात, मग मी हे घेतलं. I hope की हा कलर तुम्हाला दिसला असेल. नेक्स्ट मी जे घेतलं ते म्हणजे हे वॉच, आणि हे वॉच मला जवळपास दोनशे रुपयाला पडलं आणि खूप सुंदर दिसतंय हातामध्ये म्हणून मी घेतलं. ॲक्च्युली मला ना याच्या कड्या त्याच्याकडून काढून घ्यायला पाहिजे होत्या, पण मी लिटरली ते शॉप बंद करत होते, या घाई गडबडीत मी विसरून गेले आणि मला हे खूप जास्त लूज होतं. आता मला वाटतं की पुण्यामध्ये जाऊन मला कुठल्या तरी लोकल शॉपमधून याच्या ज्या कड्या आहेत ना, कारण की मला हे मोठं होतं, त्या काढून घ्यायला पाहिजेत. हे पहा इतकं मोठं होतंय मला आणि असं खाली येतं. मग मला ते रूमवर आल्यावर लक्षात आलं, पण मी म्हटलं की यार माझ्यात तेवढे त्राण पण नव्हते आणि ते शॉप पण क्लोज करत होते, मग मी सोडून दिलं आणि त्याचं काही कड्या वगैरे काढून नाही घेतल्या.
नेक्स्ट मी घेतलं हे टिकल्यांचं पाकिट, जे मला पुण्यात अजिबात मिळत नव्हतं आणि अशाच टिकल्या मला पाहिजे होत्या आणि पुण्यामध्ये मिळत नव्हत्या, मग मी इथून घेतलं. इथून थोडं महाग होतं, पुण्यामध्ये दहा रुपयाला भेटतं हे पाकिट आणि इथे पंधरा रुपयाला होतं, म्हणून मी एकच घेतलं. ॲक्च्युली ते हिंदीमध्ये बोलताना त्यांना समजतं की हे लोक बाहेरून आलेत, त्यामुळे ते थोडं एक्स्ट्रा प्राइसिंग करून सांगतात. आणि तिथे असं होतं की फिक्स प्राईस फिक्स प्राईस, मी खूप बार्गेन केलं पण तो काय बाबा ऐकला नाही. मग म्हटलं की जाऊ दे, दिले मी पंधरा रुपये. त्याच्यानंतर मेन ज्या गोष्टी आहेत ज्या मी प्रत्येक ठिकाणी गेल्यावर घेत असते ते म्हणजे टाडा, दोन फ्रीज मॅग्नेट्स. हे आहे जगन्नाथ जगन्नाथपुरीचं फ्रीज मॅग्नेट, ज्याच्यामध्ये जगन्नाथ परत सुभद्रा आणि बलराम हे तिघही आहेत. हे मॅग्नेट मला खूप जास्त आवडलं म्हणून मी हे घेतलं. नेक्स्ट आहे हे वालं, जे कोणार्कमधून घेतलं मी. सूर्यमंदिराचं जे चक्र आहे कोणार्क व्हील, ते याच्यात आहे. सो हे पण मस्त आहे आणि हे लाकडामध्ये आहे. ते जगन्नाथपुरीचं जे मॅग्नेट आहे ते जवळपास मला पडलं वीस रुपयाला आणि हे महाग आहे कारण की ते बोलले हे लाकडाचं आहे. सो हे काहीतरी मला पडलं साठ रुपयाला. <clears throat> Next मी जे घेतलं, तुम्हाला माहितीच असेल, हाऊस टूरच्या व्हिडिओवरून तुम्हाला समजलं असेल की माझ्या घरी खूप जास्त जागा आहे सगळ्या गोष्टी ठेवायला आणि माझ्याकडे शो पीस नाही आहेत तेवढे, जेवढी जागा आहे तेवढी, म्हणून मग मी हे कोणार्कवरून घेतलं शो पीस. I hope की हे तुम्हाला दिसत असेल. याची प्लॅस्टिक मी काढले तर मला परत लावता नाही येणार सगळं. हे <clears throat> हे कोणार्क मंदिराचं चक्रच आहे परत, आणि हे मार्बलमध्ये आहे त्यामुळे लवकर जास्त हे खराब होणार नाही, त्याच्यामुळे मग मी हे घेतलं. इतकी सगळी शॉपिंग मी केली आणि मला वाटतं तशी कमीच केली मी. नेहमी जेव्हा जेवढं करते ना बाहेर गेल्यावर तेवढी मी केली नाही आहे. मी शॉपिंग केलेल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की सांगा आणि याच्यातली सगळ्यात जास्त कोणती गोष्ट तुम्हाला आवडली ते पण मला कमेंट करून सांगा. I hope की आजचा पण हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढचा जो व्लॉग असणार आहे तो असणार आहे आमच्या ट्रिपचा शेवटचा दिवस आणि तो आम्ही कसा एक्सपिरियन्स केला हे मी तुम्हाला सांगेल. सो नक्की बघा तो व्लॉग. आणि दुसरी गोष्ट, हा व्लॉग शेवटपर्यंत बघितल्यासाठी thank you. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.